मूर्तीचे आयुर्वेदिक रुग्णालय केव्हा सुरू होणार? पावसाळ्यामुळे रुग्णांच्या संख्येत वाढ. आयुर्वेदिक दवाखाना दोन वर्षांमध्ये बंद असल्याने बोगस डॉक्टरांकडून उपचार. काटोल तालुक्यातील मूर्ती येथे असलेले शासकीय आयुर्वेदिक रुग्णालय दोन वर्षांपासून बंद असून रुग्णालय केव्हा सुरू होणार यांच्या प्रतीक्षेत रुग्ण आहेत. पावसाला सुरुवात झालेली असून रुग्णांच्या संख्येत सतत वाढ होत आहे. परंतु रुग्णांनी उपचाराकरिता कुठे जावे असा प्रश्न आता रुग्णांना पडला आहे. मूर्ती गावाच्या सभोवताल अनेक गावे असून या गावातील रुग्ण मूर्ती येथे उपचारासाठी येतात. परंतु मूर्ती येथील असलेला आयुर्वेदिक दवाखाना दोन वर्षांपासून बंद असल्याने रुग्णांना काटोल येथे किंवा बोगस डॉक्टरांकडून आपले उपचार करावा लागत आहे. रुग्णांची वाढती संख्या पाहता शासकीय रुग्णालय त्वरित सुरू करण्याची मागणी नागरिक करीत आहे.